Kalpana's Cornerमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत अख्खे मूग दळून पीठ केलेलं आहे, त्याचे घावणं बनवणार आहोत. थोडंसं पाणी टाकून एक मिक्सर फिरून घेते. लसूण आणि मीठ टाकून पेस्ट बनवून घेतली आहे. पिठात ओतून घेऊया. पीठ, पाणी आणि मसाला एकत्र करूया. छान फेटून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवते. तवा तापून घेतला आहे. आता थोडंसं तेल टाकायचं आणि ह्याप्रमाणे मी कांदा चिरून घेतला आहे. असं कापल्यानंतर याला गोल गोल फिरवा. घावणं आपण बनवत असताना या कांद्याचा सुगंध घावणांना येईल आणि अप्रतिम लागतं खायला. तर असं करा. आता आपण घावणं काढून घेऊ. हे पीठ आता आपण पसरून घेऊ तव्यावर. असं टाकायचं आणि गोल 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 पातळ करायचं छान. हे बघा किती छान आलेलं आहे. तेल आणि कांद्याचा सुगंध आत्ताच यायला लागला. तर बघा घावणं किती सुंदर लागतील. हिरवं हिरवंगार असं घावण तयार झालेलं आहे. ढेंडे बनवून तयार आहेत. तुम्ही घरी ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.